तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्मरण भक्ती कशी असते, कशी केली जाते. आणि ह्या आधीचे व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिले नसतील तर नक्की एकदा चेकआउट करा. मी आई बटनमध्ये सुद्धा लिंक देईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देईल. तर चला वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवविधा भक्तींपैकी स्मरण भक्ती हा एक भक्तीचा तिसरा प्रकार आहे. आणि चला स्मरण भक्ती म्हणजे काय ते आपण थोडक्यात पाहूयात. आता स्मरण या शब्दाचा अर्थ काय हो? तर स्मरण म्हणजे आठवण काढणे. तर कुणाची आठवण काढायची हो? नातेवाईकांची की सगळी सोयऱ्यांची? नाही, आठवण काढायची ती त्या भगवंताची. आपल्याला चालवणारी कोणती तरी एक शक्ती आहे, म्हणजेच परमेश्वर आहे ना हो. परमेश्वर कसे आहेत तर सदैव आहेत व अत्यंत कृपाळू सुद्धा आहेत. हा, या सगळ्या गोष्टींचे नित्य स्मरण आवश्यक आहे. भगवंत कोण गरीब कोण श्रीमंत आहे हे नाही पाहत कधी, तर ते काय पाहतात तर कोण मनोभावे आपली भक्ती करतो हे भगवंत पाहत असतात. त्या भगवंताला सगळे लेकरं सारखेच असतात. जसे आपली आई आपल्या सगळ्या लेकरांवरती सारखं प्रेम करते ना हो, तसाच हा भगवंत आपल्या सगळ्यांवरती सारखं प्रेम करत असतो. सगळ्यांवरती हा समान प्रेम करत असतो. भगवंताचे नाम, भगवंताचे नाम म्हणजेच अकारण कारुण्य. भगवंताच्या नामातच भगवंताचे सामर्थ्य आहे हो. म्हणूनच नामस्मरण सर्वात सोपे व अत्यंत सूक्ष्म साधना आहे. उदाहरणार्थ भक्त प्रल्हाद, ध्रुव बाळ यांनी भगवंताचे स्मरण करून अढळपद प्राप्त केले हो. त्यांचं तर वय होतं का हो? प्रल्हाद बाळ छोटे होते तरी पण त्यांनी देवाचं नामस्मरण करून अढळपद प्राप्त केले. ही भक्ती करण्याची एक सर्वात सोपी पद्धत आहे. आपण पुढे एक अभंग ऐकूया. एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी, हरीसी करुणा येईल तुझी. तर अशा प्रकारे अगदी सोपे आहे स्मरण भक्ती. स्मरण करायचं, देवाचं नाम, देवाचं जप, देवाचा मंत्र ध्यानी मनी ठेवायचा आणि तो सदैव जपत राहायचा. याला काय म्हणतात? श्रवण भक्ती. तर तुम्ही श्रवण भक्ती सुद्धा करू शकता. दिवसातले दहा मिनिट वेळ काढून तुम्ही ही श्रवण भक्ती नक्की करू शकता.